आणि पुष्पगुच्छ.
सजेशन्स द्यायचे असतील, आपल्या काही सूचना द्यायच्या असतील या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं, तर त्यांना हा माईक.
शरदचंद्रजी पवार या सभेसाठी उपस्थित आपले मावळचे लोकसभेचे कोकण प्रदेश महिला अध्यक्षा भावनाताई घाणेकर, पनवेल जिल्हा सर्वांचे स्वागत करून स्वागत करतो. तसेच आज तेहतीस मावळ लोकसभा जे आपले संजोग वाघेरे त्यांना आपण भरघोस मतांनी विजयी करायचं आहे, त्यांच्या पूर्णपणे पाठीशी राहायचं आहे.
क्लिपमधून कोणाला बोलायचं असेल ते बोलू शकतो.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. माझं नाव केदार. लोकसभेसाठी जे आपले उमेदवार निश्चित झालेले आहेत संजोगजी वाघेरे साहेब यांचं इथे मी प्रथमतः स्वागत करतो. जोपर्यंत शरदचंद्र पवार साहेब आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि प्रशांत भाऊ पाटील तसेच भावनाताई घाणेकर आणि रायगड जिल्ह्याचे
सर, आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं, कशा पद्धतीने निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे?
नाही, आता आज या ठिकाणी ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक या ठिकाणी झाली आणि ह्या बैठकीमध्ये सर्व तालुक्याचे अध्यक्ष, सर्व जिल्ह्यांचे प्रमुख, सर्व सेलचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते आणि ह्या ठिकाणी प्रत्येकाला आपापल्या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी मतदार राजाला कन्व्हिन्स करणं आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत किंवा त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ह्या जाणून घेऊन त्या ठिकाणी त्यांना मदत करण्याचं आणि बूथ कमिटीवरती जास्त लक्ष त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि बूथ वाईज जाऊन त्या कार्यकर्त्यालाही त्या ठिकाणच्या मतदाराला मतदान करण्यासाठी केंद्रावरती आणणं आणि त्यांची जबाबदारी त्या त्या भागामध्ये तिथल्या बूथ कमिटीच्या लोकांवरती दिलेली आहे. आणि जे प्रमुख कार्यकर्ते आहेत की जे प्रत्येक भागामध्ये त्यांनी त्यांचा भाग सांभाळायचा आणि जे विधानसभेचे प्रमुख आहेत त्यांनी विधानसभा सांभाळायची, अशा पद्धतीनं या ठिकाणी ठरलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मीटिंग झालेली आहे.
कार्यकर्ते.